अंबरनाथ, बदलापूर आणि उल्हासनगर या शहराच्या एकात्मिक घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाला राज्य शासनाची मंजुरी मिळाली. 148 कोटी 68 लाख रुपये खर्चून 600 मेट्रिक टन क्षमतेचा हा प्रकल्प बदलापूर पालिकेच्या कचरा भूमीवर सुरू केला जाणार आहे. या प्रकल्पाला सुरुवातीपासूनच तेथील ग्रामस्थ तीव्र विरोध दर्शवत आहेत. आज याच प्रकल्पाची अंतर्गत मोजणी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त घेऊन प्रायव्हेट सर्व्हे युनिट आलं होतं. यावेळी प्रायव्हेट अंतर्गत सर्व्हेही करण्यात आला. याला तीव्र विरोध यावेळी पुन्हा एकदा ग्रामस्थांनी केलाय.
तुम्ही प्रायव्हेट कशावरून करता?
आर्किटेक्टचा सर्वे तो होतो.
त्याला बंदोबस्त.
आमच्या जागेवर येऊन तुम्ही
प्रायव्हेट सर्वेला बंदोबस्त वा सर, बरोबर तुमचा.
सरकारी अर्ज मानू शकतो प्रायव्हेट
नगरपालिकेतर्फे येतो.
प्रायव्हेट.
आम्ही स्वतः गेलेलो आहे प्रायव्हेट.
मग त्याच्यात बोल, याच्यात त्याच्यावरती ते आखून घेतील सगळं.
हा, लाव लाव.
प्रायव्हेट सर्वेला
नाही, त्यांच्या म्हणून कसं ते नाही लावणार, नंबर देत नव्हते. सरांना नंबर फोन नव्हतं. आम्हाला माहिती नाही.
नाही हो, पत्र आहे.
तुम्ही
आमच्या जागेमध्ये तुम्ही हे करायला सर्वे कोण करून देईल का?
शेतकऱ्याचा विरोध असला तर त्यांनी सगळं सर्वे लिहून देतात की समोरच्या व्यक्तीचा नकार आहे, आम्ही सर्वे करू शकत नाही. आमच्या ह्याच्यात सर्वेच करताना हे कसं काय याला पण विरोधच करणार आहेत.
दोन चार जण थांबा.
नाही, त्यांना इकडे बोला ना डायरेक्ट सीओला. दोन तीन वेळा त्याचे जाऊन
त्यांनी हे केलेलं ते का नाही तिथं?
सरांना माहिती आहे, मॅडम चालले तिथं.
आलं रिप्लाय, आलं आलं रिप्लाय.
तुम्ही
कसला रिप्लाय? आमदारांचा आहे.
हे नाही उचलणार रे बाबा, हे चालू आहे.
अधिवेशनात येते.
जाऊन या तिथं, बाकी लोक थांबू दे इथं. नाही, तुम्हाला बोलता येईल सर,
मला एक सांगा.
तीन चार वेळा लेखी अर्ज दिला तो पत्र.
समोर सगळेजण जाऊन बोलून आले.
आज सर्वे चालू आहे ना, मोजणी चालू आहे ना, तुम्ही जाऊन भेटून या.
पण त्याचं
उद्या ते हेच म्हणजे तुम्ही आमच्यापर्यंत आले का?
नाही नाही, चुकीचं करायला सगळी मिली बघ, बाकी काहीच नाही. का माहिती आहे का?
तुम्ही त्यांना बोलवा ना.
दाबायचा प्रयत्न, बाकी काहीच नाही.
आम्ही हक्कासाठी भांडतोय.
प्रायव्हेट सर्वे
आम्ही काय विरोधात नाही. तुमच्या त्यांच्या नाही.
सर्वे होऊन जाणार आहे.
आम्हाला
तिथे थांबूनच ठेवणार, मीटिंग चालू आहे, meeting चालू आहे.
चार वेळा जाऊन आलो.
पण ऐका ना, प्रोजेक्ट कसं माझी जागा आहे तिथं, पण मला ते पण उभं राहणं कायदा
बॉर्डरवर गेलेच नाही ते
चार लोक बाकी थांबू दे. तोपर्यंत थांबीन ना, तोपर्यंत थांबीन सर्वे.
पाटील साहेब ऐका जरा. तुम्ही काय बोलले, फोन लावा बघा होता. 3 कॉल केले, उचलले नाही. मी नाव पण दाखवलं योगेश गोडसेंचं आहे, नाही उचलत. आम्हाला माहिती नाही काय
पण आता तुमच्याकडे कारण आहे ना, मी 3 कॉल केले.
मग आता मग परत तिथं जायचं साहेब, म्हणजे जमिनी आमच्या, अत्याचार आमच्यावर.
नाही.
ऐका ना, जमिनी आमच्यावर, अत्याचार आमच्यावर, आणि आम्ही म्हणजे शासनाच्या चपला झिजवायच्या. ही गोष्ट अशी आल्या.
ते सर्वे आतमध्ये तिकडे करायला लावलंय.
मग आम्हाला जमीन आहे तिकडे, आपण आहे तिकडे, चला.
नाही, तिकडे नाही जायचं. हो, तिकडे जाऊ नका, हे बघा. तिकडे जाऊ नका.
हे चला पिंजऱ्यामध्ये बसू द्या. हे चला पिंजऱ्यामध्ये बसा. चला पिंजऱ्यामध्ये. आपण काय?
आजूबाजूला आमच्या स्वतःच्या जमिनी असून आमच्यावरच हा अन्याय का, असा प्रश्न यावेळी ग्रामस्थांनी उपस्थित केला. बदलापुरात हा संयुक्त घनकचरा प्रकल्प झाला तर आजूबाजूला असणारे वालिवली, साई वालिवली, जांभूळ वसत अशा अनेक गावांमध्ये राहणाऱ्या ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होईल. तसेच उल्हासनगर आणि अंबरनाथ या दोन्हीही शहरांची लोकसंख्या ही बदलापूर शहरापेक्षा जास्त असल्यामुळे मोठ्या प्रमाणात इतर शहरातील कचरा बदलापूर शहरात आणला जाईल. जरी या कचऱ्यावर प्रक्रिया केली गेली तरी सुद्धा त्या परिसरात येणाऱ्या दुर्गंधीमुळे ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न यावेळी निर्माण होईल. तसेच येथील अनेक ग्रामस्थांच्या शेतीसुद्धा या परिसरात असल्यामुळे या शेतीवर सुद्धा त्याचा परिणाम होईल व शेतकरी राजाचं यामध्ये मोठं नुकसान होईल, असं म्हणणं येथील ग्रामस्थांचं आहे. त्यामुळे काहीही झालं तरी हा प्रकल्प या ठिकाणी होऊ दिला जाणार नाही, यासाठी आता ग्रामस्थ लढा लढतायत. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.